कलेतील नाद अंतर्नाद. नमस्कार, मी गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर. चपराकच्या सर्व वाचकांना, रसिकांना माझा अत्यंत प्रेमपूर्वक नमस्कार आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छाही. जैसा दीपे दीपु लाविजे, तेथ कोण आदिल नोळखिजे, तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मीची होऊनी ठाके. या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ओळी मला आज दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आठवत आहेत. माझे गुरु भावगंधर्व पद्मश्री पंडित हृदयनाथजी मंगेशकर मला नेहमी म्हणतात, पद्मजा, जेव्हा आपले सूर परमात्म्याशी तादात्म्य पाहून सुंदर लागतात, झंकारतात, त्यावेळी रसिकांच्या प्रत्येकाच्या मनातही स्वरांचा दीप प्रज्वलित व्हायला लागतो. यातला आधी कोणता दिवा, नंतर कोणता, हे सांगता येणं कठीण आहे. परंतु सगळे रसिकही कलावंतासोबत जेव्हा एकरूप होतात तेव्हा नक्कीच ईश्वराचं अस्तित्व तिथे जाणवू लागतं. त्यावेळी रसिकांची जोरदार टाळी ही पावसासारखी धून बनून वाजत राहते आणि त्यावेळी त्या कलाकारासाठी त्या टाळ्यांचा नाद हा जगातला सर्वात सुंदर नाद असतो. हा झाला नाद, पण अंतर्नाद? खरंच जर नादोपासना किंवा कुठल्याही कलेची उपासना संपूर्ण भक्तिभावानं केली, तितक्याच तन्मयतेनं केली ना, तर परतत्वाचीही भेट होऊ शकते आणि ती होतेही. फक्त त्या कलांमध्ये उच्च प्रतीची निपुणता म्हणजे परफेक्शन आणि एक्सलन्स हे हवे. गाताना डोळे मिटले की भौतिक जगाशी संपर्क तुटून सुरांचं दर्शन व्हायला लागतं आणि झंकाराचा म्हणजे रेझोनन्सचा अंतर्नाद तनामनात जागा होतो. सुरांचं दर्शन घडताना असुर आणि असुरी विचार मात्र आपोआपच दूर होतात, असं माझे दुसरे गुरु जगदविख्यात सारंगी वादक आदरणीय पद्मविभूषण पंडित रामनारायणजी म्हणत असत.
संगीत ही विश्वात्मक संवादाची मन जोडणारी केवळ प्रेमाची भाषा आहे आणि सर्जनशीलता हा तिचा आत्मा आहे. संगीताने कलाकारांना आणि रसिकांनाही अंतर्मुख केलं पाहिजे. मैफिल ही केवळ करमणुकीसाठी नसते, तर ती अंतर्मुखतेकडे नेण्याची प्रक्रिया असते. उत्तम गायक किंवा वादक बनण्यासाठी संगीताचा कोणताही प्रकार सादर करणं हे तसं सोपं नसतं. केवळ गोड गळा आणि स्वरज्ञान या दोनच गोष्टींच्या भरवशावरती गाणाऱ्या कलाकाराला खरा कलावंत बनता येत नसतं. आणि केवळ प्रसिद्धी म्हणजे कलेतील शाश्वत महानता नव्हे, हे आपण सर्वांनीच नमूद केलं पाहिजे. गाताना शब्द आणि स्वरात आपलं संपूर्ण हृदय ओतून संबंधित रचनेशी एकजीव होऊन गायलं तरच ते रसिकांच्या केवळ कानामनापर्यंतच नाही तर थेट हृदयापर्यंतही पोचू शकतं. अहो, टेप रेकॉर्डर किती उत्कृष्ट असला तरी तो कलावंत नसतो. कलावंताला आकाशात भरारी घेता आली पाहिजे. बी युनिक असे संस्कार माझ्या आईवडिलांकडनं आम्हा तिघा भावंडांवर कळत नकळतपणे होत गेले. माझे बाबा श्री शंकरराव फेणाणी हे चित्रकलेतील स्क्रेपर बोर्ड तज्ज्ञ होते. स्क्रेपर बोर्ड ही अत्यंत अवघड कला असून त्यांना आम्ही अहोरात्र देहभान हरपून खूप मनोभावे काम करताना पाहिले. त्या परदेशी कलेला त्यांनी रक्तात मुरवून त्यातली उच्च प्रतीची कला सादर केल्यामुळे त्यांना जगातील काही अगदी मोजक्याच म्हणजे सर्वोत्तम स्क्रेपर बोर्ड तज्ज्ञांमध्ये आजही गणलं जातं. चित्रकला म्हटली की त्यातलाही अंतर्नाद मला जाणवतो. कोणत्याही व्यक्तीचं चित्रण करताना माझी संगीतातली पहिली गुरु आणि थोरली बहीण उषाताई हिची मला आठवण होते, जिची England, America, Sri Lanka, Bharat, France अशा अनेक ठिकाणी जगभर पेंटिंगची तिची एक्झिबिशन्स झालेली आहेत. ज्या व्यक्तीचं पोर्ट्रेट करायचं त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा उषाताई प्रथम सखोल अभ्यास करते. पेंटिंगचा प्रत्येक प्रभावी जबरदस्त स्ट्रोक म्हणजे फटकारा देताना मान उडवत तीन चार फूट मागे पुढे मागे पुढे येऊन पदन्यास करताना ती त्या कोऱ्या कॅनव्हासवर मनातील त्या व्यक्तीला जिवंतपणे उतरवताना उषाताईचं अंतर्बाह्य नादावलेलं रूप पाहणं न केवळ खूप सुंदर असतं, तर तो एक चमत्कारच असतो. ते पाहताना मीच मंत्रमुग्ध होऊन ही जादू पाहून नादावून जाते. स्वरचंद्रिका या चपराक प्रकाशित पुस्तकाच्या मलपृष्ठावर घेतलेलं माझं पोर्ट्रेट असो वा पंडित हृदयनाथजींचं ध्यानमग्न डोळे मिटून गातानाचं वीस पंचवीस मिनिटात केलेलं चैतन्यमयी पोर्ट्रेट असो, अगदी भारतरत्न अटलजींचंही व्यक्तिचित्रण असो, त्यात केवळ साम्यच नसून प्रत्येक व्यक्तीचा स्वभावही उतरलेला दिसतो, जिवंतपणा जाणवतो. त्या त्या व्यक्तींमध्ये मनाने विलीन झाल्याशिवाय हा अंतर्नाद उमटणं शक्य नाही. नाशिकच्या दातार जेनेटिक्सच्या भालचंद्र दातार उर्फ दातार बाबांनी तर माझे गाण्याचे सगळेच्या सगळे अल्बम्स करण्यापूर्वी मला आदरणीय कुसुमाग्रज, इंदिरा संत, शंकर रामाणी, Grace, Suresh Bhat, Vinda Padgaonkar, doctor Harivanshrai Bachchan, Atalji, V P Singh, Ahmed Faraz, doctor Bashir Badr अशा सर्व मोठ्या कवींची पुस्तकं आणून तो कवी आणि ते काव्य कळेपर्यंत माझ्याकडून प्रत्येक शब्दाशब्दाचा गर्भितार्थ कळेपर्यंत अभ्यास करवून घेतला आणि प्रोत्साहनही दिलं. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव त्याच्या कलेतून, कामातून प्रतिबिंबित होत असतो. कवीला नेमकं काय म्हणायचं आहे ते जाणून घेण्यासाठी कवीच्या थेट अंतर्मनात शिरून मगच तो कवी सादर केल्यास ती कविता माझी स्वतःची होऊन जाते. जशी कवीला अभिप्रेत आहे तशी ती मग गळ्यातून उमटते. त्यानंतरच ती रसिकांना आनंद देते. तिथं रसिक नादावतो. कवीला आत्मसात न करता केलेल्या शुष्क सादरीकरणात रसनिष्पत्ती होणं शक्य नसतं. कवीच्या भावविश्वात शिरताना अनेकदा मी माझ्या आत्म्याच्या प्रदेशात भटकून आली आहे. कला, तिची निर्मिती आणि तिचा आस्वाद या त्रिवेणीचा अनुभव घेताना माझ्या हृदयात कुठेतरी एक सोन्याची मंजूळ घंटा नेहमीच किणकिणत असते. ग्रेस, रामाणी यांसारख्यांच्या कवितेचे भाव कधीकधी धुक्यात दडल्यासारखे असतात हो. परंतु चित्रकला किंवा फोटोग्राफी यांचा जो परिणाम असतो तो संगीताने साधता यावा यासाठीच संगीतच इथे चित्रकार बनतं. नृत्य सादर करतानाही त्यात नादावलेपण आलंच.
जगभरातील गायन अथवा वादन असो, पाश्चात्य संगीतात त्यांच्या तालासुराबरोबर आपलं शरीर डोलू लागतं आणि भारतीय संगीतात तर आत्मा देखील डोलू लागतो. ही त्या त्या कलेची नादावण्याची ताकद आहे. म्हणून तर भारतरत्न पंडित रविशंकरजींसारख्या महान संगीतकाराच्या वादनावर पाश्चिमात्यही लुब्ध होऊन डोलताना दिसतात. थोर विदुषी दुर्गाबाई भागवत, ज्यांनी मला संगीतकार बनवलं, त्याही एकदा मला गप्पा मारता मारता म्हणाल्या, अगं पद्मजा, साधी पाककला असो, शिवणकला असो, लेखनकला असो, कोणत्याही गोष्टीत जीव ओतून ती केली म्हणजे शंभर टक्के यश मिळतं बरं का. त्या त्या गोष्टीच्या तळाशी गेलं पाहिजे मात्र. हा अनमोल सल्ला त्यांनी दिलेला मी पुढल्याही पिढीबरोबर शेअर करू इच्छिते. कोणतीही कला हे परमेश्वरानं दिलेलं वरदानच आहे. त्याचा आनंद जितका वाटता येईल तितका माझा आनंद द्विगुणित होतो. म्हणूनच जगभरातील विद्यार्थ्यांना जेव्हा मी विद्यादान करते त्यावेळी मला त्यांच्या कर्तृत्वाला संधी देणं, वळण लावणं, उत्तेजन देणं, माझ्याबरोबर स्टेजवरती गाऊन घेणं हे मला मनापासून आनंददायी वाटतं. तो एक अनोखा अनुभव आहे आणि बहुमोलही आहे. कारण मुलांना शिकवताना मला अनेक नवनव्या गोष्टी सुचतात. काही अंध विद्यार्थी, ऑटिस्टिक विद्यार्थीच त्यांना कोणत्या पद्धतीने शिकवल्याने संगीत करणं जास्त सुलभ होईल याचा मलाच विचार करायला लावतात आणि नव्या पद्धतीनं संगीत मांडायला प्रवृत्त करतात. त्यांच्या अंतर्मनाच्या तळाशी जाऊन त्यांची प्रगती होताना पाहून दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले, हा अनुभव केवळ आनंददायीच नसतो तर तो माझ्या दृष्टीनं उच्च कोटीचा परमानंद असतो. संगीत हे माझं अध्यात्म आहे. त्यामुळे सुरांची पूजा करताना तो मी गायलेला तारक मंत्र असो वा शास्त्रीय संगीत असो, कोणती बंदिश असो, दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले, दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले, बाप रखुमादेवीवरे मज ऐसे केले, या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दांप्रमाणे, त्यांच्या भावनेप्रमाणे संगीतात एकरूप होताना माझी हीच अवस्था असते. तेजस्वी स्वर लागल्यावेळी तर श्रावणात तळ हातावर मेहंदी रंगावी तशीच उत्तरोत्तर मैफल रंगत जाते.
प्राजक्ताच्या फुलाचं झाड हलवताच सुगंधी नाजूक फुलांचा टप टप सडा पडावा किंवा ऋणुझुणू ऋणुझुणू रे भ्रमरा म्हणताना भ्रमरासारखं त्या नादात गुंग होऊन स्वरांच्या वर्षावात चिंब होऊन निघणं म्हणजेच परतत्वाचा दैवी स्पर्श लाभणं होय. आणि हे नादावलेपण सदैव इतरांनाही आनंद देवो, हीच परमेश्वराजवळ प्रार्थना. धन्यवाद.